ठाण्यातील उपवन तलाव येथे विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवल सुरू असून या ठिकाणी नागरिकांनी गर्दी केली आहे. महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशीही नागरिकांनी कलाकृती पाहण्यास गर्दी केली होती. विविध कलाकृती आणि आकर्षक विद्युत रोषणाई आणि सेल्फी पॉइंट नागरिकांना विशेष आकर्षित करतायत. यंदा श्रीराम मंदिर या थीमवर हा महोत्सव होत असल्यानं मुख्य स्टेज येथे राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. शनिवारी रात्री प्रसिद्ध गायिका मालिनी अवस्थी यांचं गायन संपन्न झालंय. सदर प्रसंगी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. तर रविवारी पहाटे तरंग स्टेजवर पद्मश्री प्रल्हाद सिंग टिपनिया यांनी अनहद कबीर वाणी या आपल्या गायिकेनं ठाणेकर नागरिकांचं मन जिंकले. तर रविवारी संध्याकाळी पार्श्वगायक स्टेबल बीन यांच्या गायनानं ठाणेकर नागरिकांची मनं जिंकली आहेत. आमदार प्रताप सरनाईक, युवासेनेचे सचिव पूर्वेश सरनाईक, विहंग सरनाईक, माजी नगरसेविका परिषा सरनाईक व इतर मान्यवर ठाणेकर व बाहेरून आलेल्या सर्वांनी कार्यक्रमाला गर्दी केली होती. पोलीस अधिकारी, ठाणे महानगरपालिका अधिकारी यांची येथे उपस्थिती लाभली. सदर उत्सवाला दिवसेंदिवस गर्दी वाढतच आहे.